लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
निट परिक्षांमध्ये पेपर फुटीसह भ्रष्टाचार झाल्याने नव्याने परीक्षा घेण्यात यावी, पेपर फोडणाऱ्या आरोपींना कारवाई करून अटक करण्यात यावी. देशामध्ये तसेच राज्यात ज्या नीट परीक्षा घेण्यात आल्या त्यात पेपर फुटीचे प्रकार घडले, तेथे नव्याने परीक्षा घेण्यात यावी व हे कृत्य करणाऱ्यांवर कारवाई करून अटक करण्यात यावी. याबाबत सविस्तर वृत्त असे की नीट परीक्षेचे पेपर फुटीचे प्रताप करणारे व परीक्षेत भरपूर प्रमाणात भ्रष्ट झाल्याचे दिसून आले आहे. ज्या ज्या सेंटरमध्ये पुन्हा नव्याने विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली त्यांचे मनोबल खचून गेलं आहे. कारण आठ आठ तास अभ्यास करून अहोरात्र मेहनत घेऊन विद्यार्थ्यांना नीट परीक्षेची तयारी करावी लागते. परंतु देशातील काही भ्रष्टाचारी लोकांमुळे व काही खाजगी एजन्सी यांच्यामुळे होतकरू विद्यार्थ्यांचे भविष्य उद्ध्वस्त होत आहे. म्हणून सर्व पेपर तपासणी खाजगी एजन्सीकडून बंद करण्यात यावे आणि प्रशासनामार्फत एक समिती नेमून नीटच्या विद्यार्थ्यांचे पेपर तपासण्यात यावे व या झालेल्या प्रकरणाची सीबीआय मार्फत चौकशी करण्यात यावी व या पेपर फुटीत जे भ्रष्ट आरोपी त्यांना तात्काळ अटक करून देशात पुन्हा नव्याने नीट परीक्षा घेण्यात यावी, असं निवेदन विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांना दिले. व या निवेदनात मुख्यमंत्री यांनी शासनाला आदेश देऊन पुन्हा परीक्षा घेण्यात यावी, अन्यथा लोकशाही मार्गाने विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे आंदोलन करण्यात येईल, असे भारतीय क्रांती दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई शैलेंद्र मिसाळ, रमेश साळवे, मच्छिंद्रनाथ ढेपे, मिर्झा शफीक बेग, सय्यद अहमद, जिल्हाध्यक्ष आझिम पटेल, गणेश निंभोरे, विक्रम जावडे, भीमशक्ती सामाजिक संघटना युवा नेते किशोर जाधव, राष्ट्रवादी जिल्हा उपाध्यक्ष अमोल त्रिभुवन, क्रांतिसेना अध्यक्ष अभय चव्हाण यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
नीटच्या परीक्षेमध्ये जे महाराष्ट्र राज्यामध्ये जो परीक्षेमध्ये जो या काही खाजगी एजन्सीने जो भ्रष्टाचार केला त्याच्यामध्ये पेपर फुटीचा प्रकार झाला आणि निकालामध्ये काही विद्यार्थ्यांना जास्त प्रमाणात नीटमध्ये जास्त मार्क मिळाले तर काही विद्यार्थ्यांना कमी प्रमाणात मार्क मिळाले. त्यामुळे देशामध्ये राज्यामध्ये संपूर्ण विद्यार्थ्यांमध्ये असंतोष पसरला आहे आणि विद्यार्थ्यांचा या खाजगी एजन्सीवर आणि ह्या ज्या नीटच्या परीक्षा घेतात यांच्यावर भरोसा राहिलेला नाही आहे. त्यामुळे देशामध्ये या नीटच्या परीक्षेतून हा उद्रेक झालेला आहे. या उद्रेकाच्या अनुषंगाने आम्ही भारतीय क्रांती दलाच्या वतीने आज विभागीय आयुक्त कमिशनर साहेब यांना निवेदन दिले की या नीटच्या परीक्षेमध्ये जो जो भ्रष्टाचार झालेला आहे, जो पेपरफुटीचा प्रकार झालेला आहे, या संपूर्ण प्रकरणाची सी बी आय मार्फत चौकशी करावी आणि जे जे कोणी आरोपी असतील त्या आरोपीला तात्काळ अटक करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी आणि नीट परीक्षा ही पुन्हा घेण्यात यावी, अशी आम्ही आज भारतीय क्रांती दलाच्या वतीने मागणी करण्यात आलेली आहे. अन्यथा आम्ही मान्य मुख्यमंत्री साहेबाकडे या दिवाण निवेदनाची प्रत पाठवली आहे. जर या निवेदनाची चौकशी झाली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून भारतीय क्रांती दलाच्या माध्यमातून आम्ही लढा देणार आहे आणि यावर संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करणार आहे. माझं नाव भाई शैलेंद्र मिसाळ, भारतीय क्रांती दल राष्ट्रीय अध्यक्ष, औरंगाबाद.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.